नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणासंदर्भात भाजपच्या नेत्या आणि माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. नेमकं यावेळी पंकजा मुंडे काय बोलल्यात पाहूया.
जरांगे पाटलांचं मी अभिनंदन करते. गेले अनेक महिने महाराष्ट्र एका वेगळ्या वातावरणाला सामोरं जात होता. अनेक वर्ष मराठा आरक्षणाची लढाई चालू होती, पण या लढाईमध्ये यावेळी वेगवेगळे रंग पाहायला मिळाले. एक आक्रमकता समाजामध्ये पाहायला मिळाली आणि त्याचा परिणाम नक्कीच इतर समाजांवरही झालेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच काही घटना घडल्या, त्या आपण सर्वांनी पाहिल्या. आता त्यांना जो अध्यादेश काढला आहे सरकारने, तो एक त्यांचा विजय जर मानला तर याच्यामध्ये सगळे सोयऱ्याची जी व्याख्या दिली आहे ती फार क्लिअर आहे. त्याच्यामध्ये आपल्या वडिलांच्या नात्यामधले आजो आणि तुम्हाला सर्टिफिकेट घ्यायचं असेल तर आजोबा, पणजोबा, वडील यांचे सगळ्या दाखल्यांमध्ये ते असलं पाहिजे. तर ही एक प्रोसिजर आहे, ती मला वाटतं की जशी आहे तशी आहे, त्याच्यात फार बदल आहे असं नाही. त्याच्यामुळे इथे याच्यातनं त्यांना व्यवस्थित कागदपत्र देऊनच हे सगळं मिळणार आहे. दुसरं, ओबीसींना धक्का लागणार नाही लागणार नाही हे वाक्य मी फार लोकांकडनं ऐकते, पण ओबीसींना धक्का लागलेलाच आहे. पण आता लागलेलाच आहे, त्याच्यामध्ये कायद्याने मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळावं असं मी वेळोवेळी सांगते. अजूनही या अध्यादेशामध्ये सोळा फेब्रुवारीपर्यंत ऑब्जेक्शन घेण्याची सोय आहे, त्यामुळे ओबीसी संघटना ऑब्जेक्शन घेण्यासाठी पुढे जात असतीलच, अभ्यास करून जात असतील, तोही त्यांचाही हक्कच आहे. त्यामुळे अशा वेळी याच्यातनं पुन्हा ते कायद्यात टिकणं किंवा त्याच्यामध्ये टिकणं हे आवश्यक आहे, त्यासाठी त्यांना शुभेच्छा. पण कुणबी सर्टिफिकेट्स बाय चॉईस एका पिढीने घेतले नव्हते मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये घेतले, पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी घेतले, त्यामुळे या मराठवाड्यामध्ये लोकांनी घेतले नाही एका पिढीने, पण आत्ताच्या पिढीला त्याची गरज वाटली, त्यामुळे ते त्याची मागणी करतात. तर कुणबी सर्टिफिकेट आल्यावर ऑटोमॅटिकली ओबीसीमध्ये हे लोक येणार असल्यामुळे ओबीसीला धक्का लागला नाही असं म्हणणं अयोग्य होईल. ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला याच्यामुळे धक्का नक्कीच लागलेला आहे आणि त्यामुळे जे सत्तेत आहेत सगळे विराजमान ते जर म्हणतात धक्का नाही लागला तर ते कसा हे त्यांनी ओबीसींना समजून सांगावं लागेल. पण ओबीसींनी संयमाची भूमिका घेतलेली आहे, मोठेपणाची घेतली आहे. आता जरांगे पाटलांनी ओबीसीत समाविष्ट करून घेतलं आहे, तर आता एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावं आणि ते वितुष्ट लोकांमधलं कमी करावं. म्हणजे आरक्षण घेऊन सुद्धा ओबीसी मनाने नाही झाले तर फायदा होणार नाही. त्यामुळे त्यांचं ओबीसी स्वागत आहे, संपूर्णपणे ओबीसी व्हायला.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.